तर झी 24 तासनं उघड केलेलं मुंढवा जमीन गैरव्यवहाराचं प्रकरण, यामध्ये आता मुठे समितीचा अहवाल विभागीय आयुक्तांना सादर करण्यात आलाय. राजेंद्र मुठे चौकशी अहवाल घेऊन विभागीय आयुक्तांच्या भेटीला गेलेले आहेत. मुठे समितीच्या अहवालासंदर्भात आता या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. या बैठकीनंतर अंतिम अहवाल सरकारला सादर होणार आहे. चौकशी अहवालामध्ये कोण दोषी आहे हे आज स्पष्ट होणार आहे. त्यामुळे या अहवालाकडे आता लक्ष लागलेलं आहे. अंतिम अहवाल सरकारकडे आज सादर होणार आहे. त्यामुळं या चौकशी अहवालामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, कोणाला दोषी ठरवलेलं आहे हे देखील आज स्पष्ट होणार आहे.
विभागीय आयुक्त साहेबांकडे आम्ही कमिटीचा अहवाल सादर केलेला आहे आणि विभागीय आयुक्त साहेब हे नोंदणी महानिरीक्षक, सेटलमेंट कमिशनर आणि जिल्हाधिकारी यांचे अहवाल एकत्रित करून पुढील कारवाई करणार आहे.
बरं सर, काय नेमकं काय चौकशी अहवालात काय नेमकं?
हे अहवाल आम्ही आमचा दिलेला आहे. बाकी दोन डिपार्टमेंटचे अहवाल त्यांच्याकडे एकत्रित येतील आणि त्या अनुषंगाने ते पुढील कारवाई.
24 तासनं उघडकीस आणलेल्या पुण्यातील कोरेगाव जमीन गैरव्यवहारातील जागेच्या मूळ वारसदारांनी झी 24 तासच्या कार्यालयाला भेट दिली. जागेचा हा गैरव्यवहार उघडकीस आणल्याबद्दल या जागा वारसांनी झी 24 तासचे आभार मानलेत. तसंच या प्रकरणाचा सातत्यानं पाठपुरावा केल्याबद्दल झी 24 तासचं कौतुकही केलेलं आहे. झी 24 तासनं पुण्यातील कोरेगाव येथील वतनाच्या जागेचा गैरव्यवहार उघडकीस आणला. या प्रकरणात अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा संबंध असल्याचं उघडकीस आल्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. दरम्यान झी 24 तासच्या पाठपुराव्यानंतर या जागेचा व्यवहार देखील रद्द करण्याबाबत अजित पवारांनी घोषणा केली असून हा व्यवहार रद्द करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. त्यामुळं जागेच्या वारसदारांनी थेट झी 24 तासचं कार्यालय गाठून मुख्य संपादक कमलेश सुतार यांची भेट घेतलेली आहे आणि या जागा वारसांसोबत संवाद देखील साधलाय. पाहूयात. पुण्यातील कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहाराचं प्रकरण झी 24 तासनं बाहेर काढलं आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाल्याचं आपण बघितलं. स्वतः अजित पवारांनी यानंतर माध्यमांशी संवाद साधला आणि हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करतोय असं अजित पवारांनी जाहीर केलं. त्यानंतर प्रश्न असा उरला, आतापर्यंत या जमिनीचे जे मूळ मालक आहेत त्यांचं आता नेमकं काय म्हणणं आहे आणि याच संदर्भात बोलण्यासाठी या कोरेगाव पार्कमधील ज्या संपूर्ण जमिनीचे जे मूळ वारसदार आहेत, मालक आहेत, ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्या ऑफिसच्या भेटीसाठी आलेले आहेत आणि त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. काय तुमच्या भावना आहेत या वेळी आणि हा संपूर्ण प्रकरण बाहेर आल्यानंतर आता तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम झी 24 तासचे आम्ही आभार मानतो. सर्व शेतकऱ्यांना त्यांनी जो हा आशेचा किरण दाखवला आहे त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. आमचा जो लढा आहे 60-70 वर्षापासून जो चालू होता शासनाच्या विरोधात, तो कागदोपत्री लढा होता, त्याला झी 24 तासने कुठंतरी वाचा फोडली. त्यानंतरनं हा संपूर्ण जो घोटाळा झाला जमिनीबाबत, त्या सगळं संपूर्ण जर श्रेय असेल तर ते सगळं झी 24 तासला आम्ही देतो.
हा जो कोरेगाव पार्कचा विषय होता, हा प्रलंबित एक 50 वर्षापासूनचा आहे. त्याच्यामध्ये मूळ शेतकरी जे महारवतनदार आहेत त्यांनी हा शासकीय स्तरावर खूप प्रयत्न केले, परंतु झी 24 तासनी या प्रकरणाला एक अशा स्तरावर नेऊन ठेवलं की याच्यामुळं शेतकऱ्यांच्या आशा आणखी पल्लवित झाल्या की बाबा कुठंतरी आमच्या मागंसुद्धा मीडिया आहे, आमचे प्रश्नसुद्धा गोरगरिबांचे मीडिया उचलून धरतं. सर्वप्रथम झी 24 तास याबद्दल शतशः आम्ही ऋणी आहोत. आता याच्यामध्ये महारवतनदारांनी हा लढा 50 वर्षापासून चालू ठेवला, परंतु 2007मध्ये जी पावर घेतली त्या पावरचा मिसयूज 2025मध्ये झाला, त्याचं खरेदी खत 2025मध्ये झालं. संबंधित जर विषय पाहता ही पूर्णपणे महारवतनदार मुंढव्याचे जे कोरेगाव पार्कची जमीन त्याची फसवणूक झालेली आहे आणि या संबंधित जे कोण यामध्ये दोषी व्यक्ती आहेत त्या दोषी व्यक्तींवर कारवाई व्हावी आणि आमची जमीन आम्हाला परत मिळावी एवढीच आमची त्या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री महोदयांना मागणी आहे.
त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची पहिल्यापासून मागणी आहे. आणि आमची ही जी जमीन आहे मूळ महार वतनदारांची, ती शासनाने सरकारने आम्हाला मिळावी द्यावी, हीच आमची संपूर्ण महार वतनदारांकडनं मागणी आहे.
हा सर्वांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. शीतल तेजवानी आहेत, दिग्विजयसिंग पाटील आहेत, पार्थ पवार आहेत आणि जे जे अधिकारी दोषी आहेत, जे येवले साहेब आहेत, पुण्याचे कलेक्टरसुद्धा त्यात इन्व्हॉल्व आहेत, त्यांना देखील ह्याच्यातून सस्पेंड केलं पाहिजे आणि मुळात महारवतनाची ही जमीन आम्हाला पुन्हा दिलेली पाहिजे.
हे जे संपूर्ण गैरव्यवहार आहे हा इथंच थांबत नाही. आम्ही देखील याचा सातत्यानं आता शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहोत. याच्या शेवटापर्यंत सरकारी पातळीवर काय कारवाई होते यावर देखील आमचं लक्ष असणार आहे आणि या पद्धतीच्या संपूर्ण जे मूळ वारसदार आहेत, मूळ जे जमीनदार आहेत त्यांनी देखील आपल्या भावना आता झी 24 तासच्या या संपूर्ण प्रकरणाशी प्रति व्यक्त केलेल्या आहेत.